आज आम्ही कडेगावहून सुरली घाट ओलांडून कराड येथे प्रीतिसंगमावरती कराड दर्शनासाठी पोहोचलो आहोत. कराडमधील प्रीतिसंगमावर आपण आलेलो आहोत. प्रीतिसंगम हे कृष्णा व कोयना नदीचा संगम असलेले ठिकाण आहे. या दोन्ही नद्या महाबळेश्वर येथून निघतात. हा संगम जगात दुर्लभ मानला जातो. विरंगुळ्याचे निसर्ग निसर्गरम्य व शांत असे हे ठिकाण आहे. यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या आयुष्यातील हे एक विरंगुळ्याचे स्थान होते. या संगमावरील वातावरण हे कायम आल्हाददायक असते. प्रीतिसंगमावरील विकास पाहून मन भारावूनच जाते. येथे दोन नद्यांचा संगम पाहिल्यानंतर मनाची एकदम तृप्ती होऊन जाते. इथे नदीच्या काठावर छोटी छोटी आकर्षक अशी संगमेश्वर राम मंदिर अशी एक मनाला भारावून टाकणारी मंदिरे आहेत. नदीपात्रामध्ये पाणी कमी असल्यामुळे आपण आज मंदिराचे दर्शन घेऊ शकलो आणि दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे त्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी गेलो. समाधीचे दर्शन घेतल्यानंतर थोडासा विरंगुळा म्हणून आपण तिथे बागेत फिरलो. येथील झाडावर असलेली वटवाघळे एक आकर्षणच आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतर आपण गेलो थोडीशी विश्रांती घ्यायला. विश्रांती घेताना आपण थोडासा थंडावा म्हणून शरीराला आपण बर्फाचा गोळा खाल्ला. नंतर आपण प्रीतिसंगमासमोरील मंदिराच्या दर्शनास निघालो. येथे नवग्रह, ब्रह्मदेव व सरस्वती मंदिर तसेच श्री हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सप्तशृंगी माता मंदिर, गोपाळकृष्ण कार्तिक स्वामी मंदिर, श्री नारायणेश्वर मंदिर व श्री कृष्णमाई कृष्णमाई मंदिर ही मंदिरे आपण पाहिली. सर्व मंदिरे एकाच ठिकाणी असल्यामुळे आपल्याला एक नवीनच प्रचिती आली. प्रीतिसंगमाच्या शेजारीच नकट्या रावळ्याची विहीर म्हणजेच पंताचा कोटा पाहण्यासाठी आपण निघालो.
नकट्या रावळ्याच्या विहिरीपाशी आपण पोहोचल्यानंतर थोडासा त्याचा माहिती घेतली. बाराव्या शतकात शेलार भोज राजांनी बांधली असावी असा अंदाज आहे. हे क्षेत्र टोटल सव्वीस गुंठ्यामध्ये येते. आजही ह्या विहिरीची रचना जशीच्या तशी आहे. जवळपास त्याच वेळी सात मजली इमारतीची कल्पना आली असावी असे जाणवते. येथील दाट झाडी व भूताच्या दंतकथेमुळे येथे लोक येण्यास घाबरत असत, त्यामुळे ही विहीर अपरिचित राहिली होती. या विहिरीस दोन्ही बाजूस भिंतीवर लाकूड अडकवण्यासाठी खोमणे आहेत. कदाचित या विहिरीवर राजवाडाही असावा व पायथ्याला विहीर असावी असे वाटते. विहिरीस एकूण ब्याऐंशी पायऱ्या आहेत. विहिरीवर कमान आहे व दोन्ही बाजूने जाण्यास रस्ता आहे. सोळाशे एकोणसाठमध्ये महाराजांनी अफजलखानाचा वध केला तेव्हा महाराजांनी सातारा कराड प्रांत जिंकला. या ठिकाणी पंतप्रतिनिधींची निवड राजाराम महाराजांनी जिंजीला गेल्यावर केली, त्यामुळे याला पंताचा कोठाही असे नाव पडले. ही विहीर नदीपात्रा शेजारी आहे. शत्रूपासून धान्य साठवण्यासाठी या विहिरीच्या आतमध्ये धान्याचे कोठार होते असाही अंदाज बांधला जातो.
हम्म. हम्म.
विहिरीची कमान पाहिल्यावर आपल्याला जणू काही एखादा राजाचा महाल असावा अशी ही नकट्या रावळ्याची विहीर दिसते. असा आपला कराडचा प्रवास पूर्ण झाला. अशीच नवनवीन ठिकाणे समजून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.